पोखरी घाट गावात रंगलेल्या निकाली कुस्त्यांच्या दंगलीने कुस्तीप्रेमींची मने जिंकली. लिंबागणेश दी पूर्णांक तीन शतांश बीड तालुक्यातील पोखरी घाट गावात दी पूर्णांक दोन शतांश शुक्रवार रोजी निकाली कुस्त्यांची दंगल लोकसहभागातून बांधण्यात आलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणातील मैदानात कुस्त्यांची दंगल पार पडली. बीडचे खा. बजरंग बप्पा सोनावणे, बीड जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट राजेंद्र मस्के, बंकटस्वामी मठाधिपती ह. भ. प. लक्ष्मण मेंगडे महाराज, बेलेश्वर संस्थान मठाधिपती शांती ब्रह्म तुकाराम महाराज, चोरमले महाराज यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुस्ती दंगलीस प्रारंभ झाला. प्रारंभी लहान मुलांच्या व कुस्तीपटूंच्या कुस्त्या झाल्या. मात्र त्यानंतर पुणे, कोल्हापूर, अकलूज, अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या विविध भागातील कुस्तीपटूंच्या आखाड्यात कुस्त्या झाल्या. एक हजार रुपये पासून एकतीस हजार रुपयापर्यंत बक्षिसांची रक्कम ठेवण्यात आली होती. अंतिम लढत गणेश काळे मौलाली तालीम संघ भूम आणि कृष्णा पवार यांच्यात होऊन गणेश काळे विजयी झाले. त्यांचा स्मृतिचिन्ह आणि एकतीस हजार रुपये रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. द्वितीय बक्षीस पंचवीस हजार रुपये बाळू बहिरवाल पाटोदा तालीम आणि तृतीय बक्षीस एकवीस हजार रुपये मयूर कणसे आष्टी आणि संदीप लटके जामखेड या कुस्तीपटूंना विभागून देण्यात आले. यावेळी पंचकमेटी म्हणून बाळासाहेब लेणे पुणे, गहिनीनाथ सिरसाट अहिल्यानगर, बाळासाहेब आवारे पाटोदा, दादासाहेब खिल्लारे आणि पोखरी घाट सरपंच बिभीषण मुळीक यांची उपस्थिती होती. कुस्ती बघण्यासाठी लिंबागणेश पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमींनी तसेच लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यावेळी महिलांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. दादासाहेब खिल्लारे यांनी कुस्त्यांच्या दंगलीसाठी केलेले चोख नियोजन, परंडा येथील लक्ष्मण जाधव यांच्या हलगीच्या तालावर पाहुण्यांचे फेटा बांधून स्वागत, कुस्तीपटूंची ओळख, कुस्तीचे मोसीन अता बारशी यांची धावती कॉमेंट्री, कुस्तीपटूंना आखाडा जाम होऊन दुखापत होऊ नये यासाठी अधूनमधून रोटर फिरवून कुस्तीचे मैदान भुसभुशीत करणे आदी गोष्टी नजरेत भरणा या होत्या. याचा प्रेक्षकांनी मनमुराद आनंद घेतला. लोकसहभागातून बांधण्यात आलेल्या शाळेप्रमाणेच ग्रामीण भागातील मैदानी खेळाकडे वळावा, ग्रामीण भागातील कुस्तीपटूंना प्रोत्साहन मिळावे यासाठी दरवर्षी कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात येणार असून उत्तरोत्तर भव्यदिव्य स्वरूपात कुस्त्यांच्या दंगली भरवण्यात येणार असल्याचे आयोजक दादासाहेब खिल्लारे यांनी सांगितले.